हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हांडोरे साहेबाच्या आदेशानुसार आज त्यांना नियुक्तीपत्र दिले आणि त्यांना एक आदेशही केला की तुम्ही जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये जोराने कामाला लागा.
पूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये सध्या गाजत असलेलं जे I B N Maharashtra आहे आणि मला वाटतं घटना घडल्यानंतर तुम्हाला एक पाच मिनिटामध्ये बातमी तुमच्यापर्यंत कानापर्यंत घरोघरी पोहोचते. असे आमचे विशाल भाऊ सूर्यवंशी यांचा दोन दिवस अगोदरच आपला वाढदिवस झालेला आहे. तरी मी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज आमच्या या बैठकीमध्ये त्यांचा सत्कार करू इच्छितो. तरी आदरणीय सुधीरभाऊ जंजाळे यांना मी विनंती करतो की त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करून वाढदिवस साजरा करावा.
आजच्या सर्वात पहिले सर्वांना जय भीम. आजचं बैठकीचं नियोजन याच्याकरता केलं होतं की काही जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर कार्यकर्त्यांची नियुक्त्या झाल्या, त्यांना नियुक्तीपत्र द्यायचं होतं. भुसावळ शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्ह्याचे उपाध्यक्ष, जिल्ह्याचे सचिव अशा अनेक कार्यकर्त्यांना हांडोरे साहेबाच्या आदेशानुसार आज त्यांना नियुक्तीपत्र दिले आणि त्यांना एक आदेशही केला की तुम्ही जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये जोराने कामाला लागा आणि काम करत असताना काही अडचण आली तर माननीय चंद्रकांतजी हांडोरे आमचे भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष यांच्या आदेशानु आदेशानुसार ही जिल्ह्यामध्ये जिल्ह्याची टीम कार्य करत आहे आणि मी महाराष्ट्राचा सरचिटणीस म्हणून त्यांना मार्गदर्शन करतोच, पण आमचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलभाई जवरे, तसेच आमचे जिल्ह्याचे नेते विलासभाई खरात, महेंद्रजी महाले, आमचे नवीनच त्यांना नियुक्तीपत्र दिलं त्यांचे रवींद्रभाई साळवे, तसेच लीलाधरजी सपकाळे शहराध्यक्ष, सर्वांना एक त्यांच्या येणाऱ्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांनी जोराने कामाला लागावं हेच अपेक्षा करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
हो, गेल्या मागच्या बैठकीला आपण भुसावळ विधानसभेसंदर्भातची मागणी केलेली होती आणि साहेबांशी चर्चा झाली होती. आता पाहिलं भरपूर वारे सुद्धा वाहत आहेत इतर पक्षांचे. काय पुढची हालचाल काय झालेली आपण उमेदवार संदर्भात?
आम्ही आमचा जो मागच्या मीटिंगमध्ये प्रस्ताव झाला होता तो प्रस्ताव मी हंडोरे साहेबांकडे पाठवला. साहेबांशी चर्चा झाली. साहेबांनी काँग्रेस कमिटीच्या जे महाराष्ट्राची कमिटी आहे त्या कमिटीशी चर्चाही केली आहे आणि आम्हाला वाटतो की आम्हाला हंडोरे साहेबांच्या माध्यमातून न्याय मिळेल असं आम्हाला वाटतंय.
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
हे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, अरे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा.
पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला, ताशाचा आवाज सारा झाला र गणपती माझा नाचत आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.